शाळेजवळ उमानगरीसमोर हडसन ह्या दही आणि अरुण आईस्क्रीम हे आईस्क्रीम पार्लर सुरू करण्यात आले आहे. गेली सहा महिने या ठिकाणी अरुण आईस्क्रीम, हडसन दही आणि आरोग्य दूध मिळत आहे. आप कंपनी ह्या कंपनी चेन्नई आणि आहे इथे आईस्क्रीम पार्लर खूप छान आहे. या ठिकाणी नव्याने सुरुवात ह्या कंपनीने केकसुद्धा सुरू केली आहे. असं छान केक मिळतात. अ, किती किलोचा आहे?
हे
पाचशे रुपयाला एक किलो, पाऊण किलो साधारण.
पाऊण किलो.
हां, आणि अत्यंत कमी दरात केक लावले आहेत.
हे बटरस्कॉच चॉकलेट.
हडसन हा हडसन एक आणि आरोग्य दूध हे अतिशय प्रसिद्ध आहे ब्रँड आणि अरुण आईस्क्रीम म्हणून ह्या कंपनी आपले आईस्क्रीम बनवते.
आणि हे
आणि कुल्फीसुद्धा आहेत. कुल्फी कितीपासून आहे?
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपयापासून. केक, आईस्क्रीम केक अतिशय छान बनवले जाते, टेस्टी. त्याचप्रमाणे नव्यानेच ह्या कंपनीने चॉकलेट उत्पादन सुरू केले आहे. ते कमीत कमी वीस रुपये का चॉकलेट?
हो.
दहा रुपये वीस रुपये.
दहा रुपयाचं पण आहे. अच्छा, एकदा चॉकलेट टेस्ट पाहिल्यावर पुन्हा पुन्हा खावं वाटते असे चॉकलेट आहे. हे दुधाचं आहे फ्रीज. अच्छा, हॅटसन दूध. अच्छा, आ, म्हशीचं दूध आणि गाईचं पण आहे का?
हे म्हशीचं दूध अर्धा लिटर. हे
सहा फॅट मिल्क
बर बर अच्छा अच्छा, गाईचं
सहा फॅटचं दूध आहे म्हशीचं.
फुल क्रीम.
गाईचं तिकडं आहे.
गाईचं पण आहे. अच्छा, गाईचं पण दूध किती?
ही फुल क्रीम म्हणते त्याला.
एक लिटरपासून आहेत का पाकिट?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
आतली लाईट लावा की, आतली लाईट लावा.
अच्छा अच्छा, अर्धा लिटर आहे. आणि दही फेमस आहे.
हा, मग आतली लाईट लावू द्या. कोण नाही आतली लाईट लावू द्या. हा, आता दाखवा की.
आईस्क्रीम प्रसिद्ध हॅप कंपनीचे अरुण आईस्क्रीम येथे धनराज एंटरप्राईज या ठिकाणी मिळत आहे. अवताडे बंधूंचे धनराज एंटरप्राईज उमानगरी समोर सरपंच शाळेच्या बाजूला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सहा महिने झाले तुमचे सुरुवात आहे. सर, आपले आमच्या स्वा चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर नमस्कार. किती वर्षापासून सुरू आहे सर हे तुमच्याकडं?
हे हॅप हॅप डेली डेअरी आहे, ते बारा वर्ष झाले सोलापूरमध्ये आलेले आहे.
आज आज अच्छा, बारा वर्ष झाले इथे प्रोडक्शन सुरू आहे.
हां
आरोग्य नावाचे दूध विकलं जातं.
हां.
सर, साधारण तुमच्याकडे किती महिने झाले एजन्सी घेऊन?
माझ्याकडे एजन्सी येऊन एक सहा महिने झालेला आहे.
सहा महिने फ्रँचायझी. प्रतिसाद कसा आहे आपल्या ग्राहकांचा?
रिस्पॉन्स तर चांगला आहे, पण कसं आहे, दूध क्वालिटी असल्यामुळं रिस्पॉन्स चांगला आहे.
अच्छा अच्छा, अर्धा लिटर कितीला आहे सर?
अर्धा लिटर चौतीस रुपये विक्री आहे, पण आम्ही कसं, आम्ही डीलर असल्यामुळं अं, त्यात भाव कमी दे दिला जातो आमच्याकडनं.
अच्छा, कमी देत आहे. ग्राहकाला पण डिस्काउंट देत आहे.
हा, गिऱ्हाईकाला बी डिस्काउंट मिळतात.
अच्छा, घर घरी सेवा मोफत आहे?
हो, घरी सेवा मोफत आहे.
मोफत देत आहे.